नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध व्यक्तिमत्व, त्यांनी अनेक नाटक, मालिका व चित्रपटातून आपल्या अभिनयाची छाप पाडली. अशा दिलखुलास व्यक्तिमत्वाचं अचानक जाणं कलाविश्वाच्या जिवारी लागलेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारे ज्येष्ठ अभिनेते pradeep patwardhan यांचं वयाच्या 92व्या वर्षी दुःखद निधन झालं. pradeep patwardhan यांनी महाविद्यालयीन काळापासून कलाविश्वात स्वतःची वेगळी छाप पाडली. त्यांनी मोरूची मावशी या नाटकात केलेली भैया ही भूमिका विशेष गाजली. त्याचबरोबर त्यांनी एक फुल चार हाफ, डान्स पार्टी, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, चष्मे बहादर, गोळा बेरीज, Bombay velvet, police line, 1234, journey प्रेमाची, पॅरिस अँड you Vitthala, नवरा माझा नवसाचा अशा विविध मराठी चित्रपटात काम केले. अशा या हरहुन्नरी अभिनेत्याच्या हृदयविकाराच्या झटक्याने राहत्या घरी दुःखद निधन झाले. त्यांना सिनेविश्वातून अनेक मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. अभिनेते pradeep patwardhan यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगा, सून, नातवंड असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते pradeep patwardhan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.